या महाराष्ट्राचं आराध्य दैवत रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक उत्थानाचं कार्य करणारे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, नरवीर राजा उमाजी नाईक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, भगवान बाबा सेवालाल, संत बसवेश्वर, या महाराष्ट्रामधल्या तुमच्या आमच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये तुमच्या आमच्या बहुजनांच्या पोटी जन्माला घेऊन अखिल मानव जातीच्या उत्थानासाठी कार्य करणाऱ्या या सर्व महामानवांना प्रथमतः विनम्र असं अभिवादन करतो. खरं तर सभेचा संकेत पाळून मी अगदी दोन मिनिटात मी तुमच्या समोर माझं मनोगत व्यक्त करणार आहे. या महाराष्ट्रामधला माळी, साळी, कोळी, तेली, हाटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, गावगाड्यामधला परीट, गुरव, घडशी, गावगाड्यामधला सुतार, लोहार, कुंभार, गावगाड्यामधला बेरड, बेडर, रामोशी, आमच्या विजय एन टी अ ब क ड प्रवर्गामधली माणसं, आमच्या ओबीसी मुस्लिम समाजामधली आपल्या व्यवसायावरती आधारित असणारी, सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणारी, या महाराष्ट्रामधल्या पन्नास ते साठ टक्के लोकसंख्या असणाऱ्या या माझ्या महाराष्ट्रामधल्या ओबीसीचं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीसाव्या कलमामध्ये सामाजिक न्यायाचं आरक्षण दिलं. ते आरक्षण माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये एका सुमार दर्जाच्या माणसाकडून चॅलेंज होतंय. बाळासाहेब, मला तुमच्या समोर काही तुमच्याकडून अपेक्षा आहेत. मी एक चळवळीमधला कार्यकर्ता आहे. जर या ओबीसी बरोबर जर तुम्ही ठोस अशी भूमिका इथून पुढच्या कालावधीमध्ये घेतली आणि आमच्या ओबीसींना अस्वस्थ केलं तर निश्चित या महाराष्ट्राचं नेतृत्व फक्त तुम्ही आणि तुम्हीच करू शकता. आता ओबीसी बांधवांना, भटक्या विमुक्त बांधवांना मी सांगणार आहे, अरे बाबांनो, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही आम्ही समजून घेतला नाही, महात्मा ज्योतिबा फुल्यांना तुम्ही आम्ही समजून घेतलं नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बाळासाहेब संसदेमध्ये बाळासाहेब बाबासाहेबांना प्रश्न विचारला गेला, तत्कालीन आपल्या नेतृत्वाकडून प्रश्न विचारला गेला, बाबासाहेब तुम्ही एस सी ला आरक्षण दिलं आम्ही समजू शकतो, तुम्ही एस टी ला आरक्षण दिलं तेही आम्ही समजू शकतो, पण तुम्ही या भारतीय समाज व्यवस्थेमधल्या ओबीसीला का आरक्षण देताय? त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशामधल्या नेतृत्वाला म्हणाले, गावगाड्यामध्ये दलित राहतोय, गावगाड्यामध्ये अस्पृश्यता मानली गेलेली लोक राहत आहेत. पण डोंगराच्या वाडीला माझा बेडर बेडर रामोशी राहतोय, धनगराचा मेंढपाळ राहतोय. गाव गाड्यामधला कारू नारू बारा बलुतेदार अठरा आलुतेदार राहतायत. त्यांना सुद्धा मला शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं आहे, माणूस म्हणून जगवायचं आहे, मानवता म्हणून त्यांना न्याय द्यायचा आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही आम्ही समजू शकलो नाही. मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला. बाळासाहेब स्वर्गीय विश्वनाथ प्रताप सिंग स्वर्गीय विश्वनाथ प्रताप सिंगांना जो फीडबॅक दिला ते फीडबॅक देणारं नेतृत्व इथं आपल्या विचारपीठावरती उपस्थित आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला. स्वर्गीय अरुणजी कांबळे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या नेतृत्वानं या देशातल्या ओबीसीला आरक्षण दिलं. आरक्षण म्हणजे लाभाची योजना आहे? आरक्षण म्हणजे आर्थिक उन्नतीची योजना आहे का? आरक्षण म्हणजे रेशनचं दुकान आहे का? आरक्षण म्हणजे या भारतीय समाज व्यवस्थेमध्ये गेल्या हजारो वर्षाच्या कालखंडामध्ये या व्यवस्थेनं ज्यांना माणूस म्हणून नाकारलं, ज्यांना गाव गाड्यामध्ये माणुसकीचं जिनं नाकारलं, ग्रामदैवताच्या गाभाऱ्यात प्रवेश नाकारला, त्या माणसांना प्रतिनिधित्व देण्यासाठी रिझर्वेशन आहे. त्यासाठी कोण खपलं? त्यासाठी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झिजले. प्रकाशांना तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी ओबीसीनी विजयंतीनी बाळासाहेबांना बाबासाहेबांना समजून घेतलं नाही. आज समजून घेण्याची आज आवश्यकता आहे. तुम्हाला आम्हाला एक व्हावं लागल. अरे इथं बसलेले माझी गोंधळी बांधव आहेत, माझे वासुदेव आले. अरे या वासुदेव एखाद्या जर व्यवस्थेमधल्या एखाद्या घरासमोर गेला, पसाभर जर पसाभर दान घेतलं तर त्या पसाभर दानामधलं चार दान माघारी सुपामध्ये टाकणारे हे आमचे गोंधळी बांधव आहेत. पण देश स्वतंत्र झाल्यानंतर गेल्या अठ्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये इथल्या व्यवस्थेनं इथल्या ओबीसी विजयंतीला न्याय दिला नाही, सामाजिक न्याय दिला नाही. बाळासाहेब, अहो या व्यवस्थेमध्ये आर्थिक नियोजन भरपूर झाली, हजारो लाखो करोडोंची उड्डाणं या देशामध्ये साजरी होतात, पण सामाजिक न्यायाच्या योजनासाठी सामाजिक न्यायाच्या योजनासाठी फक्त माझ्या महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर शंभर टक्के बजेट पैकी बाळासाहेब पन्नास ते साठ टक्के क्वांटम असलेल्या ओबीसी व्हीजेएनटी एसबीसी ला झिरो पॉईंट चार टक्के, झिरो पॉईंट पाच टक्के, उन पुरं एक टक्क्याचं बजेट सुद्धा हा पुरोगामी महाराष्ट्रामधल्या लोकांनी दिलं नाही. बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. निश्चित आपण त्या मी सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मांडतोय, पण जाता जाता एवढंच सांगेन बाबांनो, या महाराष्ट्रामधला O B C, V J N T, S B C, S C, S T, एक उदाहरण शेवटचं सांगेन. प्रकाशांना ज्यावेळी चौऱ्याण्णव मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला, उत्तरेमध्ये रामविलास पासवान नावाचा एक माणूस उत्तरेमध्ये खासदारकीला उभा राहिला आणि विक्रमी मताने निवडून आला. त्याचं कारण असं होतं, O B C, V J N T, S B C, S C, S T, मुस्लिम ही सगळी माणसं एकत्रित आली आणि सामाजिक न्यायाचं धोरण या देशामध्ये राबवलं गेलं. बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, बोलत राहू आपण, पण O B C, V J N T, S C, S T, तुम्ही आम्ही सगळी माणसं सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमधली माणसं, राजकीय प्रतिनिधित्व नसलेली माणसं, तुम्ही आम्ही एकत्रित येऊया आणि या महाराष्ट्रामध्ये सगळेजण लोक एकत्रित येऊन आपण निश्चित परिवर्तन घडवूया, एवढा आशावाद व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद.